पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Solapur दौऱ्यात माझ्यावर हँडलूम आणि पॉवरलूमबाबत टीका केली. मात्र त्यांचे प्रतिनिधी असणारे सोलापूरचे खासदार पाच वर्षे संसदेत चिडीचूप होते. पाच वर्षापूर्वीची सोलापुरातील सर्व कामे खोळंबली आहेत अशी टीका काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde यांनी केली. शिंदे यांच्या प्रचारासाठी रविवारी सायंकाळी पर्ल गार्डनमध्ये जाहीर सभा आयोजित केली होती. यावेळी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, राजशेखर शिवदारे, मनोहर सपाटे, केदार उंबरजे, महादेव चाकोते आदी उपस्थित होते. शिंदे म्हणाले, पाच वर्षापूर्वी मोदी साहेबांनी माझ्यावर टीका केली, मात्र त्यांच्या प्रतिनिधींनी संसदेत एक प्रश्न देखील विचारला नाही. सोलापूरचे विमानतळ, I T park आदी अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. ही निवडणूक हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशा प्रकारची आहे. त्यामुळे जातीच्या, धर्माच्या विरुद्ध ही लढाई आहे.
पाच वर्षापूर्वी आपण सोलापूरमध्ये जो बदल घडवून आणला आणि त्यावेळेस मोदी साहेब इथं आले होते आणि त्यांनी जे जोरजोरात भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी जे आश्वासन दिलं ते आश्वासन त्यांनी कधीच पूर्ण केलं नाही, ना त्यांच्या खासदाराने पूर्ण केलं. मला एक तरी त्यांच्या पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारलेला होता होता का याची मी त्यांना आठवण करून देतो की मोदी साहेब हँडलूम आणि पॉवरलूमच्या बाबतीमध्ये त्यांनी माझ्यावर त्यावेळेस टीका केलेली होती, पण त्यांचा प्रतिनिधी असणारा खासदार पार्लमेंटमध्ये त्या प्रश्नाच्या विषयी चिडीचूप होतो. कसे सोलापूरचे आमचे प्रश्न सुटायचे? मग तो रेल्वेचा प्रश्न असो, तो हवाई अड्ड्याचा प्रश्न, विमानतळाचा प्रश्न असो, हे प्रश्न मागेच पडत राहिले आमचे. मी ज्या वेळेस पाच वर्षापूर्वी सोलापूरच्या विमानतळाची मुळेगावला जागा घेऊन ठेवली आणि त्याच्या मागे कल्पना अशी होती, ज्याचा ॲग्रीमेंट सुद्धा Maharashtra गव्हर्नमेंट आणि एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या बरोबर झालेला आहे, की हे छोटं एअरपोर्ट बदलून मुळेगावला ते नवीन एअरपोर्ट करायचं आणि ते आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट जसं बेंगलोरचं आहे, जसं हैदराबादचं आहे, तसं ते एअरपोर्ट करावं अशा प्रकारचं ॲग्रीमेंट आहे, करार आहे. आणि त्या रिकाम्या झालेल्या जागेवर I T park करावा अशा प्रकारची भूमिका आमची होती. पण हे सगळं लोकांना रोजगार देण्याकरता म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो की आमची मुलं, सोलापूरची मुलं इंजिनिअरिंग करतात, एम बी ए करतात, चांगलं आय टीचं शिक्षण घेतात, पण जातात मुंबई, पुणे किंवा बेंगलोरला जातात आणि म्हणून त्यांना याच ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे अशा भूमिकेतून आम्ही जसं पुण्याला हिंजवडे I T park आहे तशा तऱ्हेचा I T park त्या तीनशे एकरमध्ये करायची अशी भूमिका घेतलेली होती. पण या उलट आपल्याला मला आश्चर्य वाटलं की यांची बुद्धी किती गहाण पडलेली आहे ती. हे Solapur चं आमचं एअरपोर्ट हे पॅसेंजर एअरपोर्ट आहे आणि त्याला सरळ ह्या लोकांनी कार्गो एअरपोर्ट करून टाकलं. आमच्या Maharashtra त एकच कार्गो एअरपोर्ट आहे आणि ते नागपूरला आहे. याची सुद्धा या लोकांना अभ्यास नाही की ही उद्याची निवडणूक हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशा प्रकारची आहे. उद्याच्या अठरा तारखेला जातीच्या धर्माच्या नावावर, हुकुमशाहीच्या नावावर आपल्याला विरुद्ध अशा प्रकारचा लढा द्यायचा आहे आणि सेक्युलर असलेल्या, सर्व धर्म समभाव असलेल्या congress ला तुम्हाला मतदान करायचं आहे.
महादेव चाकोते यांनी यावेळी भाजपचे उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराज यांच्यावर टीका केली.
त्याचा खडव लांबच राहिला, आता चपल्या घातला. परवा कुठं तर भाषणात बोलला त्यांनी, मी देव आहे म्हणून. विचार करा, ह्याला आता तिकीट मिळालंय तर ही जी परिस्थिती अशी आहे, उद्या हा काय करणार आहे हे सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. याचा विचार करून तुम्ही मत कुणाला द्यायचं तुम्ही ठरवायला पाहिजे.
आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनीही पाच वर्षाच्या कारकिर्दीत भाजपने कोणती आश्वासने दिली आणि कोणती कामे केली याचा विचार करा असे सांगितले.
काय केलं हो या लोकांनी? एक तर निदान पूर्ण केले का सांगा? पाच वर्षापूर्वी यांनी काय काय सांगितले, एक तरी पूर्ण केले का? पंधरा लाख देतो म्हणले, दोन कोटी रोजगार देतो म्हणले, शेतकऱ्यांचं दीड पट हमी भाव देतो म्हणले, नाही नाही त्या योजना यांनी जाहीर केल्या, त्याचं एकही या लोकांनी पूर्ण केलं नाही. म्हणून माझं सगळ्यांना आपल्याला नम्र विनंती आहे. आता शिवदारे साहेबांनी सांगितलं की बाबा ह्या लोकांनी कुठलंही क्षेत्र डिस्टर्ब करायचं सोडलं नाही. शेतकरी तर उद्ध्वस्त झालेला आहे. ज्या ज्यावेळी या देशावर म्हणा, राज्यावर म्हणा बिगर congress चं सरकार आलेलं आहे, त्यावेळी पहिलं सगळ्यात जर उद्ध्वस्त कोण झाला असेल तर शेतकरी वर्ग उद्ध्वस्त झालेला आहे.
यासह अनेक बातम्या पाहण्यासाठी Yes News Marathi च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा. तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.